परंतु बैलगाडा शर्यतीला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जर झळाळी मिळाली असेल तर अलीकडच्या काळामध्ये मन्याच्या रूपाने त्या ठिकाणी मिळाली. आणि मन्या गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एखाद्या बैलाचं कर्तृत्व, एखाद्या बैलाचं नाव महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक इतिहासामध्ये एवढं मोठं होऊ शकतं हे खऱ्या अर्थानं मन्यानं त्या ठिकाणी दाखवून दिलं. मन्याची चर्चा सगळीकडे होते, प्रत्येक घाटामध्ये मन्याचा फ्लेक्स त्या ठिकाणी लावला जातो, मन्याची दावा झाला, दशक्रिया झाली. परंतु अलीकडच्या काळामध्ये आलेला एक अनुभव तुम्ही तुम्हाला सांगतो माऊली घाटे सर. मी मागच्या आठवड्यामध्ये पाईटला एका पूजेला गेलो. एक कोटीचा बंगला बांधला होता साधारणपणे, कावडेचे सी आहेत, एक कोटीचा बंगला बांधला. मला वाटतं त्यांचे कोणी कार्यकर्ते पण असतील, शौर्य बैलगाडा संघटना आहे त्यांच्या भावाची. आणि बंगला बांधल्यानंतर ज्यावेळेस मी आतमध्ये गेलो, म्हटलं चांगला बंगला बांधला, पण बंगल्याच्या जे मुख्य हॉल आहे हॉलमध्ये त्यांनी मन्याचा असा फोटो लावला होता मोठा आणि एका मुक्या प्राण्याचा, आणि त्याच्यावरती लिहिलं की सप्त हिंदकेसरी अपराजित मन्या योद्धा. म्हणजे एक कोटीचा बंगला बांधलेल्या माणसानं खऱ्या अर्थानं मन्याचं त्या ठिकाणी कौतुक करावं. आणि कौतुक तर सगळेच करतात, पण त्याचं स्मरण करावं ही खऱ्या अर्थानं बैलगाडा मालकांच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. आजही तुम्ही जे काम त्या ठिकाणी करताय त्या कामाची पावती लोक रूपांना त्या ठिकाणी ठेवतायत. ही खऱ्या अर्थाने या खेळाची एक वेगळी उंची आहे.